ती ब्राह्मणी मात फांकली कानोकानी, म्हणे तुका तेल देतो आणूनी, ते बहुत दिवस जातासे.
प्रत्येक प्रत्येकाला कळालं महाराज तेल आणून देते आणि ते खूप दिवस जाते.
एक म्हणती सदैव खरा घरी खावयासी न मिळे, पोरां नवीन मेली दारा, परी त्याच्या अंतराला लाज नाही.
काही लोक म्हणतात याला लाज नाही, घरी खायला नाही, अन्न अन्न करत दुष्काळामध्ये बायको मरून गेली तरी
कोणी चमत्कार पाती तुकया हाती तेल आणविती, ते बहुत दिवस गेले म्हणती आश्चर्य चित्ती वाटते वाटले त्या.
तरी पण हा संसारानं लय आहारी गेलेले संसाराच्या लोक महाराजाकडून तेल आणून घ्यायचे.
आशा बदजन त्या अवसरा म्हणते तुक सेठ जाऊन बाजारात तेल आणून द्यावे घरा, तुमच्या उपकारान विसरो.
हा, तुम्ही उपकार केलेला आम्ही मरेपर्यंत विसरत नाही, पण तुम्ही आम्हाला तेल आणून द्या.
बरे माय बाप बोले उत्तर न कळे, अनुनी दिदले फार गळ्यात पिव पिशवीची बांधला दोर, त्यात पैसे सर्वत्र टाकीती.
<laughs> तुकाराम महाराजांनी गळ्यात पिशवी बांधली म्हणून लक्ष देऊन ऐका. कसं आहे, संताची चाल संत वेगळेच, आणि त्या पिशवीमध्ये कुणी यावं आणि गळ्यामध्ये पैशाची पिशवी आणि हातामध्ये त्या बाटल्याचे दोर, बाटली अडकून टाकायची आणि पिशवीत पैसे टाकायचे आणि आमचं तेल आणा म्हणायचे. अशा एकूण दहा पाच बाटल्या आणि एकूण दहा पाच बाटल्या हातावर, गळ्यामध्ये पिशवी, त्याच्यामध्ये पैशाचा ढीग. चला
मार्गावरील गाव कोणी वृत्तांत कळता त्याच लागून पात्र पैसे देते आणून, परी तुके आसी म्हणे संतोष.
त्या बाजारला जाईपर्यंत एखाद्या गावामध्ये आडवं असलं तर हे काय हे काय हे काय, त्यांनी मग त्यांना माहिती व्हायचं असं असं तेल आणून दिलेलं खूप दिवस जातोय. मग त्या मधल्या गावचे लोक तेच काम.
काही नळे घेतले हाती कोणी गळ्यात अडकविती, परी तुके आसी उभग नये स्थिती विधेय स्थिती झाला.
आता हात संपले, मग पैशाची पिशवी गळ्यात आहे, त्या गळ्यात बी काही लोकांनी बाटल्या अडकिल्या.
मग.